आहे. गोष्ट चालू करतो. गोष्ट चालू होते हजारो हजारो वर्षांपूर्वीपासून, म्हणजे कलियुगापूर्वीच्या कमलपत्रावरून. असं म्हणतात त्यावेळी महाराष्ट्र म्हणजे नुसतं दाट आणि घनदाट अरण्य होतं. असं म्हणायचंय कधी तिथे सूर्याचा कवडसा पडला नसेल असा अंधार. वृक्षांची पाळेमुळे गेली होती पाताळात आणि शेंडे भिडले होते आभाळाला. अहो रात्र पशूंचा आणि राक्षसांचा धिंगाणा चालायचा. शतकानुशतकांच्या धो धो पावसात ते अरण्य सोयीर फोफावलं होतं. आजही काही रूपं दिसतात, जसं नागझिरा, भीमाशंकर. त्या अरण्याला आर्यावर्तातले लोक म्हणजे उत्तर भारतातले लोक म्हणायचे दंडकारण्य. कधी मानवाचा स्पर्शही न झालेलं दंडकारण्य. समोर बघितलं तर क्षितिज दिसणार नाही आणि वर पाहिलं तर आकाश दिसणार नाही अशी झाडी हजारो हजारो वर्षांपूर्वी. आणि एके दिवशी काहीतरी वेगळं घडलं, काहीतरी नवल घडलं. बाबासाहेब लिहितात, अयोध्येची राजा राणी साक्षात प्रभू रामचंद्र, सीतामाई आणि त्यांच्याबरोबर लक्ष्मण हे दंडकारण्यात प्रवेशले. 6 पावलांनी मानवता दंडकारण्यात प्रवेशली. जिथे जिथे प्रभू रामचंद्र राहिले, जिथे जिथे प्रभू रामचंद्र गेले, जिथे जिथे ते विसावले, जिथे जिथे ते लढले, तिथे तिथे दंडकारण्याला संस्कृतीचा पहिला स्पर्श झाला. बाबासाहेब लिहितात, वृक्षवेली दंडकारण्यातल्या कुजबुजल्या मानव मानव म्हणतात ना ते हेच. आणि ह्यातूनच इतिहासाचं पहिलं भुर्जपत्र लिहिलं गेलं. सिव्हिलायझेशन आज म्हणतो स्टार्ट्स इव्हॉल्विंग. हळूहळू या अरण्याचं तपोवन झालं. ऋषीमुनींच्या आश्रमांच्या पर्णकुट्या झाल्या. मग त्याची गावं, गावांची नगरं, नगरांची शहरं आणि राजा प्रजा सैन्य ह्याच्यासह महाराष्ट्र साकार झाला. जे राष्ट्र साकार झालं त्याला नंतर म्हणलं गेलं महाराष्ट्र. हाच आपण आज महाराष्ट्र म्हणून ओळखतो. पण त्या स्मृती दंडकारण्याने हृदयात घट्ट जपल्या. प्रभू रामचंद्राच्या स्मृती म्हणजे पंचवटी असो किंवा नाशिक असो, हे आजपर्यंत इतिहास म्हणून जपलं गेलं. हळूहळू महाराष्ट्र विकसत गेला, वाढत गेला. राजा प्रजा सैन्य ह्याच्याबरोबरच कला, संस्कृती, शिल्पकला वाढत गेल्या, विकसत गेल्या. लोहार, सोनार, चांभार, शिल्पकार ह्याच्याबरोबरच कवी, मुत्सद्दी यांनी हा महाराष्ट्र सजवला, वाढवला.
इसवी सन 200 वर्षा बिफोर ख्राईस्ट ज्याला म्हणतो, 200 बिफोर ख्राईस्ट, ते इसवी सन 12व्या शतकापर्यंत हळूहळू हा विकास होत गेला. सिव्हिलायझेशन केप्ट इव्हॉल्विंग, संस्कृती वाढत गेली. आज जी आपले मराठी ऐकतो ना, ती डेव्हलप झाली ह्याच काळात. हा 1500 वर्षाचा इतिहास म्हणजे असं म्हणतात की सुवर्ण काळ होता. जी लेणी आपण आज बघतो ना, अजंठा वेरूळ, ही त्याच काळात. अप्रतिम मंदिरं जी आज आहेत थोडीशी टिकून, भीमाशंकर पासून ते घृष्णेश्वरापर्यंत, ती ह्याच काळात. जुनी जुनी शहरं ज्याचे काही अवशेष दिसतात आज, नाशिक, पैठण, मेहकर, वाशिम, धाराशिव, ती सगळी डेव्हलप झाली ती ह्याच काळात. तिथे असं म्हणतात की त्रिमाळिक ढवळारे म्हणजे तीन तीन मजली घरं अनेक होती त्या काळात. आणि हळूहळू इतिहास पुढे सरकत गेला. इतिहासाचा पहिला उल्लेख थोडासा गमतीशीर आहे, पण तुम्हाला सांगणार आहे. तो लिहून ठेवलाय तो एका जैन पंडितांनी, त्याचं नाव उद्योतन सुरी. त्या जैन पंडितांनी पहिल्यांदा प्राकृत मराठी भाषेत जो पहिला काही ओळी लिहून ठेवले आहेत, त्या ओळी अशा आहेत, इंटरेस्टिंग आहेत म्हणून ऐकवतोय. लिहिलं गेलं 8व्या शतकात. त्या ओळी अशा आहेत आणि त्याचा अर्थही सांगणार आहे. दड मड सामलंगे सहिरे, अहिमान कलह सालेय, दिणल्ले गहिल्ले उल्लाविरे तत्थ मरहट्टे. ह्याचा अर्थ असा आहे की दडमड दणकट बळकट, सहिरे सहनशील काटक, अहिमान कलह सालय, अहिमान अभिमानी पण कलहप्रिय असे मरहट्टे म्हणजे मराठे, म्हणजे मराठी लोक. सो त्या काळातला उल्लेख आहे 8व्या शतकातला की कलहप्रिय थोडेसे भांडकुदळ मराठी लोक. आज एवढी वर्ष उलटली तरी तो तसेच आहोत आपण, खरं आहे ते. सो थोडी गंमत म्हणून सांगितलं. आणि दिणल्ले गहिल्ले उलावेरे तत्थ मरहट्टे म्हणजे दिल्ले घेतले अशी भाषा बोलणारे हे मरहट्टे म्हणजे मराठी लोक. ह्यानंतर चालू झालं ते दिग्विजयांचं युग. एकामागून एक दिग्विजय करणारी राजघराणी होऊन गेली. पैठण उर्फ प्रतिष्ठान, त्यावेळेचं नाव प्रतिष्ठान, पैठण उर्फ प्रतिष्ठान ही महाराष्ट्राची पहिली राजधानी. आणि हा फक्त महाराष्ट्र नव्हता, सातवाहनांनी साम्राज्य उभारलं. सातवाहनांपासून सेंद्र, कदंब, चालुक्य, सर्वात शेवटचे वैभवशाली राजे झाले ते म्हणजे यादव. आणि शेवटचा राजा होता तो रामदेवराय यादव. त्याची राजधानी होती देवगिरी.
महाराष्ट्राची पहिली राजधानी पैठण ते शेवटची राजधानी देवगिरी ह्याच्यापर्यंत कलेकलेनी महाराष्ट्राचं वैभव वाढतच गेलं. बाबासाहेब लिहितात की प्रभू रामचंद्रांनी पाया बांधला, सातवाहनांपासून चालुक्यांपासून यादवांपर्यंत या सगळ्यांनी त्याच्यावर प्रासाद चढवला आणि शेवटचा कळस उभारला तो रामदेवराय यादवांनी. साल होतं 1250. तोपर्यंत महाराष्ट्राची मराठी सिव्हिलायझेशन ही वाढतच गेली कलेकलेनी. स्वतंत्रता, प्रसन्नता, अपार वैभव अशी महाराष्ट्राची, महाराष्ट्राच्या शहरांची वर्णनं लिहून ठेवलेली आहेत. तो महाराष्ट्र कसा होता ह्याची झलक आता तुम्ही बघणार आहात समोर.